तर नमस्कार, तुम्हाला नमस्कार, स्वागत आहे सगळ्यात अगोदर चॅनलवरती तुमचं. तर केतन पवार यांचा एक प्रश्न होता कालच्या आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट होती त्यांची की ताई 10-12 कोंबडे मिळतील का आणि तुमचा फार्म कुठे आहे? तर 10-12 कोंबडे नक्कीच मला मिळणार नाही आहे, कारण मागच्या महिन्यात मी सगळे कोंबडे सेल केले आहेत आणि आषाढ महिन्यामध्ये पण मी 10-12 कोंबडे म्हणजे खूप मोठे मोठे होते ते सेल केलेले होते. आता सध्या माझ्याकडे एक पण सेलिंगसाठी कोंबडा नाही आहे. तर कोंबडेच आमचे जेवढे आहेत तेवढे आम्ही 20 एक कोंबडे आम्हाला घरीच लागतात. आणि जर तुम्हाला आमचा फार्म कुठे आहे तर माझा फार्म हा आहे शिर्डीजवळ किंवा श्रीरामपूर राहता तालुका येतो आमचा आणि माझा फार्म तिथे आहे. तर माझं गाव आहे आणि एक अगदी छोटासा जो डांबरी रोड आहे त्याच्या कडेनेच माझे जो फार्म आहे. माझा फार्म खूप मोठा नाही आहे, पण 2 गुंठ्याचं जे आहे माझं फार्मचं जे आहे शेड आम्ही ठोकलेलं आहे आणि 15 एक गुंठ्याचे आता इथे 20 गुंठ्याचं आता थोडंसं कट झालेलं आहे कंपाऊंड, पण आता 15 गुंठ्याचं कंपाऊंड इथे आपण म्हणू शकतो. तर त्याच्यामध्येच माझा जो आहे गायांचा गोठा पण आहे. म्हणजे गायांचं जे गोठ्याचं पूर्ण जे काम माझं केलेलं आहे तर ते मी त्याच 15 गुंठ्यामध्येच इथे ॲडजस्ट केलेलं आहे की त्याच्यामध्ये 4-5 गुंठे जे आहेत ओपन गोठा जो आहे आपण जो म्हणतो ना मुक्त गोठा, तर तो गायांसाठी तिथे सध्या 2-3 महिन्यापासून आम्ही तिथे केलेला आहे. तर लवकरच मोठ्या फार्मची इथे तयारी होणार आहे आपल्याकडे पण, कारण 2 गुंठ्याचा फार्म आम्हाला सध्या तरी पुरेसा होतोय. पण काय होतं की आपल्याकडे तेवढा इन्कम पण पाहिजे की मोठा फार्म करायचं म्हटलं खूप जास्त पैसे लागतात. आता हे खूप कमी बजेटमधलं काम आहे. तुम्ही जर माझे केतन पवार सर जर तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघितले असतील ना तर किती म्हणजे लो याच्यातून बजेटमधून हा फार्म आम्ही चालू केला होता. पण मग माझ्या फार्मला अजून 3 वर्ष पण झालेले नाही आहे आणि माझा फार्म दुसऱ्या वर्षाचा फार्म हा माझा जो होता म्हणजे पहिला लॉट माझा खूप चांगला प्रॉफिटमध्ये गेल्यामुळे मी ह्या बिझनेस टिकून धरलेला आहे. आणि इथे मी माझ्याकडे स्वतःकडे जे आहे तर 300च्या आसपास 300-350 कोंबड्या शिल्लक आहेत आणि कोंबडे पण त्याच्यामध्येच धरायचे. म्हणजे कोंबडे जे आहेत ना ते 20 एक कोंबडे त्याच्यामध्ये धरायचे, म्हणजे कोंबडे तेवढेच आहेत त्याच्यामुळे. आणि तुम्ही कुठे राहता म्हणजे सगळ्यात अगोदरचा जो प्रश्न राहील की सर तुम्ही कुठे राहता हे कमेंटमध्ये टाका जा. जर तुम्ही आता मी शिर्डीला राहते, तुमची कमेंट आलेली आहे कोल्हापूरवरनं किंवा मी तुम्हाला माझ्याकडे आले पण कोंबडे किंवा भविष्यामध्ये पण हा प्रश्न दुसरा कोणाला असेलच, तर एवढ्या लांब तुम्हाला कोंबडे न्यायला परवडतील का? 10-12 कोंबडे न्यायला तुम्हाला 100 कोंबडे न्यायला सुद्धा तुम्हाला एवढ्या लांब परवडतील का? तर नाही परवडणार. तर तुम्हाला तुमच्या जवळचाच भाग बघावा लागेल जिथे तुम्हाला अशा प्रकारचे कोंबडे मिळतील. आणि खूप तुम्ही जर शोध घेतला ना तर तुम्हाला नक्कीच मिळेल. एखादी गोष्ट जर तुम्ही करायची ठरवली ना तुम्ही नक्की करू शकता, पण तुम्हाला ते शोध घ्यावा लागेल. आता मला काही आम्ही सुरुवातीला आम्ही पण असंच बघून बघूनच केलेलं आहे, काय आम्हाला एकदम आमचा कोर्स झालेला नाही आहे, तर शिकतोय आणि अजून पण शिकतोय आपण.
शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला शिकावं लागतं आयुष्यामध्ये की कुठे काय करायचं आहे. आणि खूप शिकलेलं असलं तर त्याच्याकडून चूक होणारच असते. तर तुम्ही शोध घ्या की तुम्हाला कोंबडेच करायचे आहे तर आसपास तुम्हाला 10-12 कोंबडे पण नक्की मिळतील. आमच्या एरियामध्ये असले तरी इथं, कारण माझ्याकडे एवढे कस्टमर बिना कोंबडे आणि कोंबड्यांचे रिटर्न गेलेले आहे. खूप मोठी मागणी आहे गावरान कोंबड्यांना. तर खूप बॉयलर जे आहेत बॉयलरचंच करतात, कारण बॉयलरचे जे कोंबड्या आहेत बॉयलरमध्ये पण इन्कम आहे. बरेच लोक सांगतात खूप प्रॉफिट आहे आणि सगळ्या बिझनेसमध्ये प्रॉफिट आहे, लॉस असा आहे असं नाही आहे. पण मग आता ह्या बिझनेसमध्ये जर जिंकायचं असलं ना तर कोंबड्या मेल्या नाही पाहिजे, तर हे बिझनेस आपण प्रॉफिटमध्ये होऊ शकतो. तर हे सगळं करताना मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की तुम्ही तुमचं कमेंटमध्ये नाव टाकत जा, कारण तुम्ही कालचा व्हिडिओ जर बघितला तर आपले घरीच जे आहे पिल्लं निघणार आहे, तर त्यावेळेस मी कोंबडी देऊ शकते, त्यावेळेस मी भरपूर कोंबडी देऊ शकते, कारण मी पिल्लं काढल्यानंतर जेवढ्या ऑर्डर येतील तर तेवढ्या आमच्या जाणारच आहेत. पण जे घरी राहणार आहेत ना ते पण आम्ही मग थोडे वाढवून खाद्य वगैरे टाकून आम्ही ते सेल करणार आहोत. मग अशा पद्धतीने ना हा बिझनेस माझा चालणार आहे. त्यावेळेस तुम्हाला नक्की 2 महिन्यांनी कोंबडे मिळतील. पण मग तुम्ही जर जवळचे असले तर मग आम्ही तुम्हाला जरूर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेल, तेव्हा मी मोबाईल नंबर नक्की देईल. जो माझ्या मिस्टरांचा नंबर राहील मी तो तुम्हाला नक्की देईल की ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि इथे आमच्या इथे असे असे पिल्लं आहेत. आणि एक्झॅक्ट का मी इथे जिथे राहते ना तर ते श्रीरामपूर आणि बाबळेश्वरच्या अगदी जवळ माझं फार्म आहे. माझ्या गावाचं नाव मी नाही सांगू शकत आहे व्हिडिओमध्ये, पण मग अगदी न सांगण्यासारखं काही नाही याच्यामध्ये. पण जर खूप मोठा फार्म झाला आपला आणि चॅनल मोठा झाला तर मी त्यावेळेस नक्की सांगेल. अजून माझं स्ट्रगल चालू आहे चॅनलची आणि जेवढं पाहिजे तेवढं माझं चॅनल माझ्या मनासारखं अजून चालू नाही आहे, <clears throat> तर त्याच्यामुळं मी ते सांगत नाही आहे. पण ते पण मी सांगणार एवढ्या 2-3 महिन्यामध्ये जे आहेत आपलं चॅनल आता रेग्युलर चालू राहणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती ग्रोथ चांगली चालू आहे सध्या तरी. आणि लांब लांबून जे आहे सोलापूर कोल्हापूर भागामध्ये व्हिडिओ पोचत आहेत, तर त्याच्यामुळे मला वाटलं की तुम्ही तर त्या भागातले नाही आहे ना, तर तुम्हाला कोंबडे पाहिजे असेल तर तुम्ही अगदी शिर्डीच्या जवळचे असेल ना तर तुम्हाला नक्की माझ्याकडे यायला, माझ्या फार्मला भेट द्यायला, बघायला नक्की मी तुम्हाला सुचवेल की तुम्ही भेट देऊ शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. मग तेव्हा तुम्ही की तुम्हाला बघायचं आहे, खूप लोक फार्म बघायला येतात इथे, फार्म बघायला आणि बघून जातात. खूप लोकांना जे आहेत गावरान करण्याची खूप इच्छा आहे, कारण गावरान अंड जे आहे सहसा मिळत नाही आहे. माझ्याकडे सध्याचे जो लॉट आहे कोंबड्यांचा त्याचे सगळे गावरान अंडे आहेत. आणि तर बस मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की तुम्हाला 10-12 कोंबडे पण मिळणार, सध्या तर मिळणं खूप अवघड आहे, पण भविष्यामध्ये मी तुम्हाला 2-1 महिन्यांमध्ये जर तुम्ही चालू केलेला नाही बिझनेस तर नक्की मी तुम्हाला तुमच्यासाठी मी तो प्रयत्न करेल. तर सकाळी सकाळी कोंबड्यांचाच नाही तर दिवसभर असा आवाज असतो कोंबड्यांचा, खूप खूप आवाज असतो या कोंबड्यांचा आणि यालाच म्हणतात गावरान. आणि ही कोंबडी जी आहे खूप उंचावर उडून गेटच्या पलीकडून जरी गेली ना तर रोडवरती, डांबरी रोडवर तरी उडून आतमध्ये येते, इतकी ह्या कोंबडीमध्ये टॅलेंट आहे. आणि मुळात म्हणजे ह्या कोंबड्यांना आपण चल चल म्हटलं की ह्या कोंबड्याला कळतं, म्हणजे करायचं असेल ना तर मी सांगेल की तुम्हाला ह्याच कोंबड्या करा. जर तुम्ही गावरानच्या विचारत असाल, गावरान फार्मिंगच्या विचारत असाल ना तर 100 करा, पण ह्या करा, चांगल्या आहेत. बाकी मला व्हिडिओ एवढं सांगायचं होतं. तर चला आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप जणांचे प्रश्न पेंडिंग आहेत, तर सगळ्यांची उत्तरं मी इथे तुम्हाला अशा व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहे. आणि स्पेशली जे आहे सकाळचा जो माझा एक आता व्हिडिओ होणार आहे तो फक्त क्वेश्चन अँसरवरच होणार आहे. आणि याच्यातून काय होणार आहे, खूप लोकांना जे आहे मदत मिळणार आहे, ज्यांना करायचं आहे. शक्यतो महिलांनी नक्की करावं, ज्या घरी राहतात आणि ज्या शेतकरी वर्गात असतील. म्हणजे शेतामध्येच हा बिझनेस करता येऊ शकतो, बाहेर तर काही कमी जागेमध्ये हा करता येणार नाही आहे किंवा खूपच 3-4 गुंठ्यांची जागा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही 10-20 कोंबड्यांचं नियोजन करू शकतात. पण महिलांनी नक्की कामं करा, कारण आजकाल जे आहे तर काम करण्याचे जे प्रमाण खूप कमी झालेलं आहे. फक्त घरात बसायचं आहे आणि खायचं आहे एवढंच चालू आहे. खूप म्हणजे आपल्या घरातल्या माणसाला पण आधार देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे महिलांनी. ज्या करतात तर त्यांचं खूप खूप म्हणजे त्या प्रेरणादायीच आहेत त्या महिला, आणि हे समाजाला पण दिसतायत, आसपासच्यांना पण दिसतायत की नाही हे काहीतरी करतायत. पण मग ज्या नाही करत त्यांच्यासाठी मी म्हणेल की तुम्ही पण काहीतरी छोटाफार बिझनेस करायला सुरुवात करा. 1 रुपयाला 1 रुपया जोडायला सुरुवात करा. घरात बसून किंवा नुसता TV बघून किंवा मोबाईल बघून काहीच होणार नाही आहे. थोडंफार तुम्ही कामाला लागा आणि काम करत जा. घरातलं करून पण बाहेर काहीतरी करायचं, कारण आपलं 11 वाजेपर्यंत सगळं आवरतं, तिथून पुढं तर काय करायचं आहे. तर महिलांनी काय काय, महिलांसाठी सुद्धा मी एक हा व्हिडिओ घेऊन येण्याच्या खूप दिवसात विचारत आहे की मागे मी असे व्हिडिओ खूप टाकले होते तर त्याला खूप चांगला प्रोत्साहन भेटला होता महिलांचा. तर त्या बोलल्या होत्या की तुम्ही असे व्हिडिओ टाकत जा. तर महिलांनी काय काय करायला पाहिजे, जे मी केलेलं आहे आणि जे मी बंद केलेलं आहे, तर मी ते पण तुम्हाला सांगणार आहे की कोणताही काम करायचं म्हटलं तर ते कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर चला आता माझ्या अंशची शाळेची बस येणार आहे, तर त्याची तुम्ही बॅग भरलेली आहे. तर मी माझा व्हिडिओ ते संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुन्हा एका नवीन कमेंटच्या ॲन्सरवरती. तर पुढच्या उद्या, एवढ्या उद्या म्हटलं तरी पण मी हा व्हिडिओ तयार करणार आहे की कुणाचा काय प्रश्न आहे त्याच्यावरती देखील आपण उत्तरं इथे घेऊन येणार आहोत. तर चला केतन पवार सर, तुमचं इथे मी पुन्हा मनापासून धन्यवाद करते की तुम्ही माझ्या चॅनलवर आलात म्हणून. तर चला मी माझा व्हिडिओ इथे संपवते. टाटा आणि बाय.